श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत तूळ राशीच्या जातकांना दोन हजार सव्वीस हे येणारं नूतन वर्ष कसं असणार आहे. तुमच्या राशीला गुरुदेवतेचं बळ, त्याचबरोबर शनी महाराजांची कृपा, राहुदेवांच्या कृपेने तुमच्यामधील व्यक्तिमत्वामधील चातुर्य, या सगळ्या गोष्टी आपण आता समजून घेणार आहोत. कशा पद्धतीने तुम्हाला या वर्षभर फलदायी ठरणार आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीचा व्हिडिओ आहे, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी आहेत किंवा दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला कसं असणार आहे हे समजून घ्यायचंय, तर त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती जायचं आहे. जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण ही माहिती नोंदवायची आहे आणि नक्कीच तुम्ही तुमची वेळ बुक करून घेऊ शकता. त्या माध्यमातून आपण तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष कसं आहे समजून घेऊ शकतो. माहितीला सुरुवात करण्यापूर्वी ग्रहांची स्थिती कशी असणार आहे वर्षभर ते समजून घेऊ. एक जानेवारी ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये गुरुदेवांची स्थिती वक्र अवस्थेमध्ये असणार आहे, म्हणजेच ते भाग्यस्थानाची सुद्धा शुभ फळे देऊ शकणार आहेत. पाच जून ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत कर्क राशीतनं शुभ परिणामकारक फळे देणारा गुरुदेवांचं गोचर राहील आणि त्याचबरोबर एकतीस ऑक्टोबर नंतर गुरुदेव सिंह राशीतनं म्हणजेच तुमच्या राशीपत्रिकेतील लाभातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. म्हणजे समजून आलं असेल या वर्षभरामध्ये गुरुदेवांची स्थिती अत्यंत शुभ अवस्थेमध्ये आहे. दोन त्रिकोण स्थानांना गुरुदेव भोगणार आहेत, गोचर करणार आहेत आणि त्याचबरोबर तुमचे कर्मेश म्हणून सुद्धा गुरुदेवांचे विशिष्ट कार्य करणार आहेत. म्हणजेच या नूतन वर्षामध्ये तूळ राशीच्या जातकांना कर्मनिष्ठ होणं, कामामध्ये जास्तीत जास्त सातत्य निर्माण होणं आणि त्या माध्यमातून मोठे लाभ प्राप्त होणं हे चांगलं फळ गुरुदेवांच्या कृपेने मिळेल. शनी महाराजांच्याकडे जाऊयात. शनिदेव या वर्षभरामध्ये मीन राशीतनच गोचर करणार आहेत. त्यांचं गोचरीचं जे भ्रमण आहे यामध्ये वक्र अवस्थेमध्ये ते येणार आहेत. तो कालावधी असणार आहे जुलै ते ऑक्टोबर. या दरम्यान या दरम्यान शनी महाराज वक्री अवस्थेमध्ये गोचर करतील आणि विशिष्ट फळे तुमच्या राशीला देणार आहेत. अर्थात तुमच्या राशीपत्रिकेतील षष्ठ भावातनं शनी महाराजांचं जे गोचर आहे ते वक्री अवस्थेमध्ये या दरम्यान आल्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट फळ प्राप्त होईल, ते म्हणजे शत्रुपीडा नष्ट होणं, कामामध्ये मन रमणं, कामामधील एकाग्रता वाढणं आणि त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन किंवा रिअल इस्टेटमध्ये तुमचं काम आहे तर त्यामध्ये सुद्धा उत्तुंग यश प्राप्त होणं हे चांगलं फळ शनी महाराज देऊ शकतात. राहुदेवांचं आणि केतुदेवांचं या नूतन वर्षामध्ये परिवर्तन आहे का समजून घेऊ. पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहुदेव आणि केतुदेव, राहू हे कुंभ राशीतनं आणि केतुदेव हे सिंह राशीतनच गोचर करतील. अर्थात या वर्षभरामध्ये त्यांचंही परिवर्तन असणार नाही. मग हे प्रबळ मोठे चार ग्रह तुम्हाला काय विशिष्ट फळे देतील आता समजून घेऊ. सर्वात प्रथम समजून घेऊ शिक्षणाच्या दृष्टीने हे नूतन वर्ष विद्यार्थी दशेतील वर्गाला किंवा उच्च शिक्षण घेणाऱ्या वर्गाला कसं असणार आहे.
कुठल्याही क्षेत्रामध्ये यश संपादन करून घेण्यासाठी विद्वत्ता, ज्ञान प्राप्त करून घेणं फार गरजेचं असतं. त्यामुळे हे अत्यंत महत्वाचं पंचम स्थान आहे ज्यावरून आपण शिक्षण पाहतो. हे त्रिकोण स्थान म्हणून ओळखलं जातं, अत्यंत शुभ स्थान आहे आणि या ठिकाणी येणारी रास म्हणजे कुंभ रास. या ठिकाणी राहुदेव गोचर करतायत. नक्कीच हे नूतन वर्ष तुमच्यासाठी भरभराटीचा आनंद प्राप्त करून देणारं, शिक्षणामध्ये रममाण करणारं असं जरी असलं तरी सुद्धा काही अंशी तुम्हाला मोबाईल, इंटरनेट, टीव्ही किंवा मीडिया क्षेत्राशी रिलेटेड काही ना काहीतरी कामामध्ये इन्व्हॉल्व्ह करणारं सुद्धा असणार आहे. म्हणजेच ए आय सॉफ्टवेअरमध्ये जर तुम्हाला काही शिक्षण घ्यायचं असेल तर त्यामध्ये नक्कीच यश देणारं सुद्धा राहुदेवांच्या कृपेने वर्ष असणार आहे. या ठिकाणी केतुदेवांची सप्तम दृष्टी येते आणि ऑक्टोबर दोन हजार सव्वीस नंतर तीन महिने पुढील सिंह राशीतनं जेव्हा गुरुदेव गोचर करतील त्यावेळेस तेही दृष्टी देणार आहेत. म्हणजे विशिष्ट फळ काय मिळेल तर ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला शिक्षणासाठी उत्तम यश मिळणारी स्थिती आहेच, परंतु त्यातल्या त्यात ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार सव्वीस मधलं तुमच्यासाठी यशदायी, लाभदायी किंवा नवीन अभ्यासक्रमास सुरुवात करण्यासाठी उत्तम म्हणता येईल. या नूतन वर्षामध्ये शिक्षणासाठी जर पाहिलं गेलं तर कम्प्युटर क्षेत्रामध्ये यश संपादन होऊ शकतं. याचबरोबर इंजिनिअरिंग क्षेत्र किंवा लॉ किंवा मॅथ्स हा विषय जास्त तुम्हाला परफेक्ट होऊ शकतो या वर्षामध्ये. असे शुभ संकेत आणून देणारा हा संपूर्ण वर्षभराचा कालावधी असणार आहे. या वर्षभरामध्ये तुम्हाला प्रणयाचे संकेत कसे आहेत, कारण पाचवं घर प्रणय सुद्धा दर्शवतं. या ठिकाणी राहुदेव आहेत, त्यामुळे किरकोळ प्रमाणात मतवैचारिकता राहणं, एकमेकांना समजून घेताना कुठेतरी कमी पडतोय की काय, किंवा आपण एखाद्याकडनं जास्त अपेक्षित आहोत की काय, असा काहीसा संभ्रम सतत मनामध्ये असणं, असे काहीसे फळ मिळू शकते राहुदेव पंचमात आहेत म्हणून. याचबरोबर संततीचं सौख्य ही पाचव्या घरावरनं पाहिलं जातं. या संपूर्ण नूतन वर्षामध्ये ज्यांना संततीसाठी प्लॅनिंग करायचंय अशांसाठी सांगू इच्छिते, राहुदेव पंचमात आहेत त्यामुळे थोडीशी मेडिकली ट्रीटमेंट तुम्हाला घ्यावी लागू शकते, परंतु संतान सौख्य तुम्हाला मिळू शकतं. संततीचे योग उत्तम प्रकारे आहेत. विशेष म्हणजे या वर्षाच्या जून नंतर दोन जून नंतर विशेष संतती सौख्य प्राप्त होईल. यानंतर आपण पाहणार आहोत विवाहाचे योग कसे आहेत.
विवाह योगाच्या दृष्टीने विचार केला तर हे नूतन वर्ष तुमच्यासाठी विशेष असणार आहे. ज्यांना विवाह करायचे अशा वधूवरांना सांगते की या वर्षभरामध्ये तुमचं विवाहाचं कार्य जुळून येऊ शकतं. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये विवाहाचे संकेत शुभ प्रमाणात सुरू असतील तर निश्चित तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही. या वर्षाच्या जानेवारी ते मार्च हा कालावधी अत्यंत श्रेष्ठ असेल विवाह कार्य संपन्न करून घेण्यासाठी आणि तदनंतर मात्र जून ते ऑक्टोबर हा कालावधी अतिशय श्रेष्ठ म्हणू. याचबरोबर या नवीन वर्षामध्ये तुमच्या नात्यामध्ये सुधारणा होऊ शकते. दाम्पत्य जीवन उपभोगणाऱ्या स्त्री पुरुष वर्गाला सांगू इच्छिते, तुम्ही एकमेकांना समजून घेऊ लागाल आणि तुमच्या नात्यामध्ये जो दुरावा अंतर आहे ते कमी करण्यासाठी प्रयत्न करू शकाल. यासाठी तुम्हाला तुमच्या दैनंदिनीमध्ये गणपतीची उपासना फार श्रेष्ठ ठरू शकेल, कारण मंगळ देवतेचं गोचर हे एप्रिल चोवीस एप्रिल ते दहा मे पर्यंत तुमच्या होणार आहे. तुमच्या नात्यामध्ये जो कलह वाद आहे तो पुन्हा उफाळून येऊ शकतो, पुन्हा नात्यामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्ही गणपतीची उपासना सातत्याने रोज करत चला.
वर्षामध्ये पार्टनरशिपमधील व्यवसाय तुम्हाला सुरू करायचे असतील तर त्यासाठी सांगू इच्छिते गोड पदार्थ, खाद्यपदार्थ या संदर्भातील बिझनेस नक्की सुरू करू शकता. त्यामध्ये सुद्धा उत्तम यश तुम्हाला प्राप्त होईल. राशीपत्रिकेनुसार माहिती घेतोय, त्यामुळे व्यावसायिक पार्टनर कसा असावा किंवा आपण कुठला व्यवसाय निवडावा आणि त्या माध्यमातून पार्टनरची साथ सोबत मिळेल का याबद्दल आणखीन डिटेलमध्ये तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर नक्की तुमची जन्मलग्न कुंडली तपासून पहा, त्यावरनं योग्य मार्गदर्शन करता येईल. याचबरोबर तुम्हाला परदेशात परराज्यात जाऊन काही शिक्षण घ्यायचंय किंवा नोकरी करायची यासाठी योग कसे आहेत तेही पाहूयात. भाग्य आणि शुभ संकेत याने भरलेले हे नवीन वर्ष असणार आहे. यातील प्रथम तीन महिने तुमच्यासाठी संधीचे असतील. जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये तुम्ही नक्कीच परदेशामध्ये जाऊ जाण्यासाठी प्रयत्न करू शकता. त्यासाठी व्हिसा, पासपोर्ट यासारख्या गोष्टी नक्कीच व्यवस्थित लवकरात लवकर तुम्हाला पूर्ण होऊ शकतात. त्या कामांमध्ये अडथळे कमी येऊ शकतात. त्यामुळे या दरम्यान तुम्ही नक्कीच प्रयत्नशील व्हायचं आहे. जून ते ऑक्टोबर या दरम्यान सुद्धा तुम्हाला शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. अर्थात ज्यांना परदेशामध्ये नोकरी करायची आहे, एम एन सी कंपनीमध्ये जॉब करायचं, यांच्यासाठी सुद्धा हाच तो कालावधी श्रेष्ठ म्हणता येईल. राशीपत्रिकेनुसार आपण दशमाकडे जाऊयात. दहाव्या घरावरनं आपण बिझनेस पाहतो. नोकरीचे योग आपण समजून घेतले की तुम्हाला गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरी हवी आहे किंवा परदेशात नोकरी हवी आहे तर त्यासाठी शुभ संकेत कसे मिळतील किंवा कोणता कालावधी श्रेष्ठ आहे. तसेच बिझनेससाठी सुद्धा या नवीन वर्षामध्ये खाद्यपदार्थामध्ये जर पाहिलं गेलं तर द्रव पदार्थ, खाद्यतेल या संदर्भातील व्यापारी वर्ग सुखावणार आहे, त्यांच्यासाठी श्रेष्ठ कालावधी आहे. त्याचबरोबर जमीन खरेदी विक्री करणारा वर्ग अर्थात रिअल इस्टेटमध्ये काम करणाऱ्या वर्गाला सुद्धा श्रेष्ठ कालावधी आहे. यांच्यासाठी सांगू इच्छिते दोन जुलै ते एकतीस ऑक्टोबर हा कालावधी थोडासा तुम्हाला अधिक परिश्रमाचा आहे. या दरम्यान तुम्हाला जास्त कष्ट पडतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला नंतर यश मिळू शकतं. रिअल इस्टेटमध्ये काम करणाऱ्या वर्गाला एक आणखीन सूचना असेल की तुम्हाला तुमचा बिझनेस डेव्हलप करण्यासाठी काही अंशी तुम्हाला तुमच्या कामामधील गती मंदावलेली सुद्धा या दरम्यान दिसून येऊ शकते. म्हणून विशेष त्या दरम्यान काही उपासना तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजणार आहेत, त्या तुम्हाला सुरू करायच्या आहेत.
यानंतर द्रव पदार्थ, गोड पदार्थ, खाद्यपदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी संपूर्ण वर्ष अतिशय श्रेष्ठ आहे. तुम्ही बिझनेस सुरू करून घेऊ शकता, त्यामध्ये अधिक चांगले फळ तुम्हाला मिळणार आहे. पैशामध्ये वृद्धी झालेली दिसून येणार आहे. लाभाचे संकेत उत्तम येतील या कालावधीमध्ये. ज्यांना नवीन एखादा दुग्ध व्यवसाय करायचा आहे किंवा दुग्धजन्य पदार्थाचा व्यापार करायचा आहे, केमिकल क्षेत्रामधील कामे करायची आहेत किंवा सुरू केलेला आहे तुम्ही बिझनेस, तर त्याच्यामध्ये सुद्धा तेजी झालेली दिसून येणार आहे संपूर्ण वर्षभरामध्ये. अर्थात कर्क राशीतील दशमातील गुरुदेव तुमच्या व्यापाराला सुस्थिती निर्माण करून देतील आणि त्यातनं आर्थिक उत्पन्नाचं स्रोत निर्माण करतील. लाभाची स्थिती उत्तम असल्यामुळे नक्कीच या वर्षामध्ये ऑक्टोबर नंतर तुम्ही विशेष गुंतवणुकी करू शकणार आहात. नोव्हेंबर डिसेंबर हे दोन हजार सव्वीस वर्षातील अतिशय श्रेष्ठ कालावधी असणार आहे मोठ्या गुंतवणुकीसाठी. छोट्या गुंतवणुकी तुम्ही जानेवारी ते जून पर्यंत करणारच आहात, परंतु अतिशय श्रेष्ठ कालावधी तुमच्यासाठी सांगितला. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हे वर्ष खर्चाचाही आहे आणि मोठ्या गुंतवणुकीचा सुद्धा असणार आहे. म्हणजेच व्यापारासाठी मोठी गुंतवणूक तुमची होऊ शकते, अर्थात सकारात्मक खर्च यावर्षी आहे. याचबरोबर गुरुदेवतेचं बळ तुम्हाला या वर्षभरात लाभणार आहे, कारण त्रिकोण स्थानांना आणि त्याचबरोबर केंद्रस्थानाला गुरुदेव गोचर करणार आहेत, त्यामुळे विशेष चांगली फळे तुम्हाला या वर्षभरात पाहायला मिळतील. ज्यांचे व्यवसाय धार्मिक विधी किंवा ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र या क्षेत्रातले आहेत, अर्थात अकट क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग यांच्यासाठी अतिशय श्रेष्ठ कालावधी असणार आहे दोन हजार सव्वीस साल. याचबरोबर ज्यांना मोठ्या गुंतवणुकी करायच्या, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची, ते जानेवारी ते ऑक्टोबर ह्या कालावधीमध्ये तुम्ही विशेष गुंतवणुकी करू शकणार आहात. तर आता कुटुंबाचं सौख्य तुम्हाला कसं मिळेल तेही समजून घेऊ. कुटुंब स्थानात असणारे वृश्चिक रास आणि सप्तमात असणारे मेष रास यामुळे तुम्हाला ह्या वर्षभरामध्ये कुटुंबामध्ये कलह, मतभेद हे वारंवार समोर येतील, पण ते अगदी अल्प काला कालावधीसाठी असतील. दोन चार सहा दिवस तुम्हाला या सगळ्या संकटातनं जावं लागेल, पण नंतर पूर्ण महिना उत्तम जातोय. अशा काही गोष्टी तुमच्या जीवनात घडत असतील तर निश्चित लक्षात घ्या, गोष्टी घडतायत. आता यातनं बाहेर पडण्यासाठी गुरुदेव जेव्हा कर्क राशीतनं गोचर करतील तदनंतरचा कालावधी श्रेष्ठ आपण म्हणू. अर्थात दोन जून नंतर तुमच्या नात्यामध्ये, कुटुंबामध्ये एकी झालेली दिसून येईल आणि एकमेकांना समजून घेऊन तुम्ही पुढील आर्थिक व्यवहार किंवा घरामध्ये एक सुस्थित वातावरण बघू शकणार आहात. अशा पद्धतीने हे नूतन दोन हजार सव्वीस वर्ष तुमच्यासाठी असणार आहे. आता यामध्ये चांगले परिवर्तन घडावं, चांगल्याच गोष्टी आपल्या जीवनात घडाव्यात म्हणून काय केलं पाहिजे? संपूर्ण वर्षभर तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि याचबरोबर या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला रामाची उपासना करायची आहे. रामरक्षेचं पठण सुद्धा करू शकता किंवा रामाचा जप सुद्धा करू शकता, ज्या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष, प्रगती, आर्थिक लाभ याची भरभराट झालेली दिसून येईल. तर आज आपण समजून घेतलं तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष कसं असणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला जाऊन भेट द्या. यावरती अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत, त्यातली माहिती घ्या आणि तुमच्या आप्तेष्ट मित्रमंडळी यांना ते शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.